नमस्कार मंडळी, नेहमीच कोबीची भाजी खाऊन जर कंटाळा आला असेल तर एकदा हा पदार्थ करून बघा. चव कधीही विसरणार नाही, इतका अप्रतिम बनतो हा पदार्थ. खमंग तितकाच कुरकुरीत. एकदा बनवला की नेहमीच बनवाल. रेसिपी आवडल्यास एक लाईक नक्की करा. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी इथं मी मध्यम आकाराचा ताजा कोबीचा गड्डा घेतलेला आहे. हे बघा, मस्त असा ताजा ताजा कोबी आहे. तर सर्वात अगोदर आपण याची पानं पानं काढून घेऊयात. त्यासाठी चाकूच्या साहाय्याने देठ आपल्याला असा कट करून घ्यायचा आहे. हे बघा, मस्त असं पान निघालेलं आहे. आता अशाच पद्धतीने आपण सगळी पानं काढून घेऊयात. तर इथे तुम्ही बघू शकताय 7 ते 8 पानं मी इथे काढून घेतलेली आहेत. हे बघा, आता हा राहिलेला कोबी ना आपल्याला बारीक चिरून घ्यायचा आहे. तर अगोदर हा देठ कट करून घेतेय, त्यानंतर हा कोबी ना बारीक चिरून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकताय कोबी मस्त असा बारीक चिरून घेतलेला आहे. हे बघा, आपण आता हा काढून घेऊया. कोबी भांड्यामध्ये काढून घेतल्यानंतर थोड्या वेळासाठी आपल्याला हा कोबी बाजूला ठेवायचा आहे. त्यानंतर कढईमध्ये मी 2 ग्लास पाणी गरम करण्यासाठी ठेवलं होतं. पाणी देखील आपलं चांगलं गरम झालंय. आता गॅस बंद करायचा आहे आणि काढलेली कोबीची पानं आपल्याला 2 मिनिटं ह्या पाण्यामध्ये ठेवायची आहे. तर इथे मी 2 मिनिटं ही पानं ना गरम पाण्यामध्ये ठेवली होती, त्यामुळे तुम्ही बघू शकताय मस्त अशी मऊ झालेली आहेत. हे बघा, आपण आता ही काढून घेऊया. तर इथे मी पानं काढून घेतलेली आहेत. आता याची जी शीर आहे ना जाडसर, ती आपण काढून घेऊया. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला ही शीर ना काढून घ्यायची आहे. आता अशाच पद्धतीने सगळ्या पानांवरच्या आपण शिरा काढून घेऊयात.
तर इथे मी ना सगळ्या पानावरच्या शिरा काढून घेतलेल्या आहेत. हे बघा, आता ही पानं ना आपल्याला थोड्या वेळासाठी बाजूला ठेवायची आहेत आणि एक मिश्रण तयार करून घ्यायचंय. त्यासाठी चिरलेल्या कोबीमध्ये आपल्याला 1 वाटी बेसन पीठ घालायचंय, 2 चमचे तांदळाचं पीठ यामध्ये घालूया. त्यानंतर 1 चमचा लसूण घातलेल्या हिरव्या मिरचीचा ठेचा यामध्ये घालायचा आहे. त्यानंतर अर्धा चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर यामध्ये घालूया, पाव चमचा हळद, पाव चमचा धनेपूड, अर्धा चमचा जिरे, त्यानंतर 1 चमचा तीळ यामध्ये घालायचे, चवीपुरतं मीठ, त्याचबरोबर भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर यामध्ये घालूया. आता हे सर्व साहित्य आपल्याला चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. याला चांगलं मिक्स करून घेऊया. तर इथे आपलं सर्व साहित्य चांगलं मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये ना आपल्याला थोडं थोडंसं पाणी घालायचं आहे आणि याचं सरसरीत मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. पाणी आपल्याला अगदी थोडं थोडं करूनच यामध्ये घालायचं आहे. याला चांगलं मिक्स करून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकताय आपलं हे सरसरीत मिश्रण बनवून तयार झालेलं आहे. हे बघा, इतकं सरसरीत मी तयार करून घेतलेलं आहे. तर आज आपण ना कोबीच्या पानाच्या वड्या बनवतोय. मिश्रण तयार आहे, वड्या बनवायला घेऊया. त्यासाठी पोलपाटावरती मी कोबीचं पान ठेवून घेतलेलं आहे. हे बघा, आता तयार केलेलं मिश्रण यावर आपण लावून घेऊया. तर मिश्रण आपल्याला सगळ्या बाजूने छान असं व्यवस्थित लावून घ्यायचंय. हे बघा, अशा पद्धतीने मिश्रण आपलं पानाला लावून झालं की बाजूने आपल्याला थोडीशी दुमडून घ्यायची आहे आणि याची गुंडाळी करून घ्यायची आहे. हे बघा, अशा पद्धतीने गुंडाळी करून घेऊयात. हे बघा, तर इथे आपली ही वडी बनवून तयार झालेली आहे. आता अशाच पद्धतीने आपण सगळ्या वड्या तयार करून घेऊया. वडी आपली तयार झाली की लगेच मी हिला चाळणीमध्ये ठेवून घेते. चाळणीला मी अगोदरच तेल लावून घेतलेलं आहे.
तर इथे आपल्या कोबीच्या पानाच्या सगळ्या गुंडाळ्या बनवून तयार झालेल्या आहेत. आपण आता ह्या वाफवून घेऊया. तर इकडे कढईमध्ये पाणी देखील चांगलं गरम झालंय. आता यामध्ये ना ही चाळण ठेवून घेतेय. त्यानंतर यावर आपल्याला झाकण ठेवायचंय. गॅसची फ्लेम मीडियम करायची आहे आणि मीडियम फ्लेमवरती आपल्याला ह्या गुंडाळ्या 10 ते 12 मिनिटं चांगल्या वाफवून घ्यायच्या. 10 ते 12 मिनिटं झालेली आहेत. यावरचं झाकण काढूया. त्यानंतर यामध्ये आपल्याला सुरीचं टोक रोवून बघायचंय. हे बघा, सुरीच्या टोकाला कुठेही मिश्रण चिकटलेलं नाहीये, म्हणजे आपल्या ह्या गुंडाळ्या चांगल्या वाफवून झालेल्या आहेत. गॅस बंद करायचा आहे आणि ह्या गुंडाळ्या पूर्णपणे थंड करून घ्यायच्या. तर इथे आपल्या ह्या गुंडाळ्या पूर्णपणे थंड झालेल्या आहेत. आपण आता याच्या वड्या कट करून घेऊया. हे बघा, अशा पद्धतीने याच्या आपण वड्या कट करून घेऊया. तर इथे आपल्या मस्त अशा वड्या कट करून झालेल्या आहेत. हे बघा, आपण आता ह्या तळून घेऊया. त्यासाठी कढईमध्ये तेल देखील आपलं चांगलं गरम झालंय. आता यामध्ये आपल्याला वड्या सोडून तळून घ्यायच्या. वड्या आपल्या तेलामध्ये सोडून झाल्या की गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम करायची आहे आणि मीडियम फ्लेमवरती ह्या वड्या मस्त अशा कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायच्या. तर इथे आलटी पलटी करत ह्या वड्यांना मस्त अशा कुरकुरीत तळून झालेल्या आहेत. आपण आता ह्या काढून घेऊया. आता अशाच पद्धतीने सगळ्या वड्या आपण तळून घेऊया. तर इथे आपल्या खमंग कुरकुरीत कोबीच्या पानाच्या वड्या बनवून तयार झालेल्या आहेत. चवीला जबरदस्त लागतात. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा.
तर मंडळी, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि हो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे खाली असलेलं सबस्क्राईबचं बटन दाबून शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या माझ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.